तुम्ही खूप छान छान लिहिलंय कलाकारांबद्दल, तर त्या गुलछडीच्या चित्रपटाची एक आठवण सांगा आम्हाला.
gulchhadi ज्या वेळेला माझ्याकडे ते काम आलं कुलदीप पवारच्या बायकोचं, म्हणजे shriram लागूंची सून आणि तनुजा यांची भाऊजे म्हणजे जहागीरदाराची सून, अशी भूमिका मला सांगितलेली.
हां,
गेले पहिल्या दिवशी गेले, मेकअप वगैरे केला आणि साडी वगैरे, मेकअप काम त्यांनी बिचाऱ्यानं केलं. जहागीरदारची सून म्हटल्यानंतर त्या पद्धतीनं त्यांनी मेकअप केलं, त्या पद्धतीने दागिने दिले. आता जहागीरदारची सून म्हटल्यावर त्या पद्धतीनंच येणार ना.
हो हो,
मलाही बरं वाटलं. दुसऱ्या क्षणाला sushma shiromani निर्माती आणि हिरोईन नाही म्हणाले मला अशी नाही नको आहे सून, सगळा मेकअप काढा आणि साधी साडी चापून चुपून नको आणि साधं. आणि कामाला पण एक असतं ना की एक सीन तुम्ही आधी द्यायचा वाचायला किंवा कुठला सीन कसा आहे, भले माझी छोटी भूमिका असू दे त्याच्यामध्ये, पण सांगायला पाहिजे की आहे बाबा हे असं आहे. काही कुणी सांगत नव्हतं आणि मला अचानक उभं करायचं, बऱ्याच वेळेला अपमान वगैरे खूप सहन केला आणि मग मला ते सहन झालं नाही. प्रत्येक वेळेला असं व्हायला लागलं, मला सीन माहीत नसायचा आणि आरडाओरडा व्हायचा. मग मी एक हे केलं, मास्टर सीन होता तो केला आणि मी आले, म्हटलं नकोच मला हे कामच नाही करायचं आहे. ते सगळं रागारागानंतर मग कुलदीप तिथं बसलेले होते, ते म्हणाले काय झालं छाया? मी म्हटलं बघा कुलदीप दादा असं असं झालं आणि मी नाही बाबा मी जाते. ते म्हटले शांत हो. आणि ते एवढंच म्हटले, आम्ही यातनं गेलोय, आम्हाला पण काय असंच मोठं होता नाही आलेलं, आम्ही पण हा अपमान सहन केलाय, सगळं सहन केलंय, वेळ असते ती आपली, आणि एकदा ही वेळ गेली आपल्या हातात, आपण पुढे सटकलो की हेच आपल्याला बसल्या जागी उठून जागा देतील, तेव्हा तू रागाच्या भरात असलं काय करू नकोस.
अगदी खरं.
पण मी एक व्हायचं माझं, पटल्या गोष्टी की मी लगेच थांबायची, मी थांबले.
एक्सेप्ट थांबायचं.
माझ्या आयुष्यात तो फायदा आज, म्हणजे तो एक अनुभव. त्याच चित्रपटाच्या वेळेला लागूंचा विषय, म्हणजे मी काय कलाकार चांगले आहेत, मोठे आहेत, त्याबद्दल काय वाद नाही आहे माझा, तेव्हा मी त्यांना जाणून बुजून पण काही म्हणत नाही.
हं,
पण असा प्रसंग घडला की माझा नाटकाचा शो होता, 7ला शो सुरू होणार होता कोल्हापुरातच, आणि मी सगळ्यांना प्रोडक्शनला सांगितलं मला 5ला सोडा, कारण मला घरी जाऊन सगळं आवरून माझं सगळं घेऊन मला थिएटरवर जायला म्हणजे 6 वाजतील आणि तिथून मला जरा मेकअपला वगैरे वेळ लागतो.
हं, हं,
सगळ्यांनी हो म्हटलं आणि 5ला मला पॅकअप पण केलं त्यांनी, गाडीच नाही.
हं.
गाडी नाही म्हटल्यानंतर तिथल्या मॅनेजरने काय केलं की ही अँबॅसेडर जाणार आहे ताई आणि तुम्ही जा ह्या गाडीतनं. बरं म्हटलं, आणि मला एवढंच म्हटलं पुढच्या सीटवर बसा, मागे बसू नका. बरं, मी जाऊन पुढच्या सीटवर बसले. लागू आले, बघितलं ते म्हणजे त्यांचं काय वेगळं, म्हणजे काय माझ्या गाडीत कोणी पण बसलं असं तसंही झालं. मला मला काय कळेना की काय झालं. मग तो मॅनेजर पण, ताई या खाली, तुम्हाला दुसरी गाडी देतो. मग मी भले लहान कलाकार असू दे, पण तो एक माझ्यासाठी अपमानच होता.
अपमान.
तरी पण म्हटलं असू दे, उतरले खाली, काही बोलले नाही. आणि मला ह्यांच्याकडून गाडी लवकर मिळेना. मग मी कोल्हापुरात एकाला फोन केला, म्हटलं असं असं, आणि ते आले टू व्हीलर घेऊन, त्यांच्यावरून आले. मी माझा प्रयोग वगैरे झाला, मी ते विसरून पण गेले.
हं.
असा बराचसा काळ गेला आणि पूर्ण सत्तेच्या वेळेला परत आम्ही एकत्र आलो.
बरं.
म्हणजे म्हणायचं काय, मी आता तुम्हाला डावललं किंवा तुम्हाला काही बोलले तर पुढे कधीतरी आपण एकत्र येणार असतो, तेव्हा कुठेतरी तुमची परिस्थिती बदललेली असेल किंवा माझी बदललेली असेल.
अगदी.
म्हणजे पटतं का बघा.
अगदी खरं आहे ना.
आणि झालं अगदी तसंच. मग पण मी काय द्वेष म्हणून किंवा बदल्याची भावना म्हणून नाही, फक्त त्यांना जाणीव करून दिली. कारण असं खूप लांबपर्यंत हे ठेवलेलं होतं शूट, आणि आम्ही दोघंच तिकडं, आणि असे ते काय म्हणतात ते प्रेत जळत असतात पूर्ण सत्तेमध्ये, त्यांना ते अश्वत्थामा टाईप जरा दिलेलं होतं.
अच्छा. बरं.
ते रात्रीचं गाणं म्हणत येत असतात आणि ही कंबळी म्हणून त्यांना चटणी भाकरी घेऊन त्यांच्या मागे पळत असते, बाबा खाऊन घ्या, बाबा खाऊन घ्या.
ओके.
तिथं आम्ही दोघीच होतो. तर मला माहीत नव्हतं ह्यांना दिसत नाहीये म्हणून.
अच्छा.
माझं झालं वगैरे आणि मी निघाले तर म्हणाले जरा मला हात देता का, दिसत नाही. धरला हात, चला म्हटलं, बसवलं वगैरे. आणि अगदी म्हणजे आदरानं म्हटलं, दादा gulchhadiमध्ये मी आपल्या सुनेचं काम केलं होतं, आठवतं का तुम्हाला?
हां, हां.
तुम्ही मला, माझा प्रयोग होता म्हटलं.
हं.
काही बोलले नाही. तेवढी जाणीव करून दिली मी की पुन्हा असं कुणाला करू नका.